नमस्कार. युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्था संचलित आपुलकीच्या कट्ट्यावरती आज आपल्याशी गप्पा मारण्यासाठी माननीय सचिनभाऊ कदम, संस्थापक अध्यक्ष Sachinbhau Kadam welfare foundation, तसंच रोज एक नवीन प्रश्नाचे जनक, ज्यांना आपण रोज रीलच्या माध्यमातून ओळखतोयच, तर ते आलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला न ओळखणारा सांगलीकर विरळाच म्हणावं लागेल, कारण दररोज एका नवीन प्रश्नाला वाचा फोडणं किंवा सामाजिक जीवन जगत असताना सामान्य माणसाच्या प्रश्नाला घेऊन तुम्ही अगदी रस्त्यावरच्या पातळीपर्यंत उचलून तो प्रश्न तडीस लावता असं म्हटलं तर हरकत नाही. तर सुरुवातीलाच मी विचारेन, तुमच्या नावाच्या फाउंडेशनची स्थापनाही तुम्ही केली आहे.
हो.
तर ही प्रेरणा सर, फाउंडेशन काढावं आणि असं काहीतरी आपण समाजासाठी करावं, हे कधी आणि कसं सुचलं?
मुळात म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला माझा नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आपण बोलवलं त्याबद्दल सुद्धा मी तुमचा आभारी आहे. जो प्रश्न आहे की Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनची स्थापना कशी केली आणि का केली, मुळात म्हणजे रोज एक नवीन विषय हा जो मी चालवला गेला तो माझा चेष्टेतनं झाला.
हा.
काढायचं म्हणून काहीच नाही. महापूर आला होता आणि महापूर आल्यानंतर सगळीकडचे व्यवहार ठप्प होते आणि आमच्या गावातले माझे मित्र काय म्हटले, भाऊ 5, 5:30 वाजल्यात, चला की जाऊया आपण कुठं तर फिरायला जाऊया, मग हरिपूरच्या संगमावरती जाऊया. म्हणून माझी गाडी काढली, चार मित्र बसली गाडीत, आम्ही गेलो संगमावरती आणि तो नवीन ब्रिज बांधलाय त्या ब्रिजवरती आम्ही उभा. तेवढ्यात काय झालं, सांगली ग्रामीणचे PI साहेब आणि डेप्युटी SP या दोन गाड्या घेऊन आले आणि ते आल्यानंतर आम्ही ब्रिजवर नुकतंच गेलो होतो आणि पब्लिकला ते काट्या दाखवून हिसका दाखवून चला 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 म्हणून सगळं ब्रिज रिकामे केला. आणि मी चेष्टेतनं मी काय म्हणलं मित्रांनी, आपण जायचं नाही, आपण जणू काही इथं शूटिंग करालोय असं दाखवायचं, म्हणजे आपण जायचंच नाही. म्हणून आम्ही मोबाईल काढला आणि उगाचच मी म्हटलं, माझ्या डाव्या साईडने येते ती कृष्णा आणि उजवीकडे येते ती वारणा आणि दोन्ही मिळून पुढं जाते ती आमची कृष्णा आणि पुढं आहे अलमट्टी, असं बोलून DYSP साहेब तिथनं चालले होते. त्यांनी असं केलं कोणाला, त्यांच्या स्टाफला, यांना डिस्टर्ब करू नका.
स्टाफ.
आणि ते तसेच पुढे गेले आणि पुन्हा तसेच रिवर्स आले, आम्हाला न डिस्टर्ब करता गेले. आणि योगायोगानं काय झालं, ते आम्ही व्हिडिओ टाकला आणि तो व्हिडिओ झाला व्हायरल.
बर.
व्हायरल झाल्यानंतर काय केलं, दुसऱ्या दिवशी आम्ही तोच तसाच व्हिडिओ मौजी डिग्रजच्या बंधाऱ्यावर काढला. तिथं सुद्धा पाणी इक्वल आलं होतं आणि तो पण व्हिडिओ व्हायरल झाला. आणि त्यातून मी एक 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 व्हिडिओ टाकत गेलो. त्यावेळेला माझं रोज एक नवीन विषय नाव पण नव्हतं. आणि पुढे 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 गेलो आणि माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. आणि व्हायरल होता होता मी सांगलीमध्ये जे पाणी येणार ते किती येणार, मग पेपरमध्ये भडक बातम्या यायच्या की पाणी कोयनेनं सोडलं, पाऊस मोठा आहे, सांगलीमध्ये झपाट्यानं पाणी वाढणार, पसारा उचला, सगळं हलवा आणि हलवा वगैरे सांगणार आणि लोक विनाकारण ते पसारा उचलून जायचे. मग मी जरा माहिती घेणार बाहेर कोयनेपासून आणि भौगोलिक माहिती घेणार आणि त्या दिवशी सांगलीत पाणी किती वाढणार हे परफेक्ट बातमी सांगणार की 2 फूट पाणी वाढणार, 2 फुटाच्या वर पाणी वाढलं जाणार नाही आणि 2 फुटापर्यंत वाढल्यानंतर ज्यांच्या घरी पाणी जात आहे त्यांनी फक्त पसारा उचला, गडबड करू नका. आणि त्या पद्धतीने ते पाणी होणार आणि पेपरला बातम्या मात्र वेगळ्या येणार. त्यामुळे लोक मला फोन करायला लागली, माझ्या प्रेमात पडाली. मग शिरोळ तालुक्यातनंही फोन करायला लागली. मग तिकडची भौगोलिक परिस्थिती अभ्यास केला, तिथं किती पाणी वाढणार हे बघितलं आणि हे मी वेळच्या वेळी टाकत गेलो आणि तिकडची लोक माझा व्हिडिओ स्टेटसला ठेवायला लागली. संसदेमध्ये योगायोगानं काय झालं, विशाल दादा आणि धैर्यशील माने साहेब ही दोघं जण संसदेमध्ये होते आणि धैर्यशील माने साहेब आणि त्यांच्या भागातल्या कार्यकर्त्याचे स्टेटस बघाले तर जास्तीत जास्त माझीच व्हिडिओ दिसाले. म्हणून दादांना दाखवायचं म्हणून संसदेमध्ये त्यांनी काय केलं, धैर्यशील मानेंनी माझा व्हिडिओ घेऊन दादाकडे आले आणि दादाला म्हणले की विशाल दादा बघा कार्यकर्ता चांगला दिसतोय, आमच्या इकडे झळका लागला, तुम्ही घ्या. दादा म्हणले दाखव. दाखव म्हणल्यानंतर त्यांनी बघितलं माझा व्हिडिओ, ते म्हणले माझाच माणूस आहे. विशाल दादा त्यावेळेला त्यांची प्रतिक्रिया आली. मग दादा जेव्हा सांगलीत आले तेव्हा मला गवळी गल्लीमध्ये त्यांनी पूर परिस्थिती बघायला आल्यावर मला भेटले, मला म्हणले की तुमचा सचिनभाऊ व्हिडिओ मला धैर्यशील मानेनं संसदेत दाखवला, जरा मला पण बरं वाटलं, दोन खासदारामध्ये चर्चा होती म्हणलं. आणि त्यानंतर <clears throat> मला जरा प्रोत्साहन मिळाल्यामुळं मी ते करत गेलो आणि रोज एक नवीन विषय वाढत गेला. <clears throat> रोज एक नवीन विषय हे नाव मी दिलेलं नव्हतं, पण रोज एक काहीतरी मांडूयाच या भूमिकेनं नाव दिलं रोज एक नवीन विषय. मग तुमच्यासारखे लोक प्रश्न करायला लागले, हो भाऊ तुम्ही काय तर चुकला, रोज एक नवीन विषय नाव दिला, नुसता नवीन विषय तर द्यायला पाहिजे होता, रोज एक विषय आणणार कुठनं तुम्ही, त्यापेक्षा नुसतं एक विषय असं मांडायला पाहिजे होतं. रोज एक म्हणजे आता तुम्हाला मांडावंच लागेल. मी म्हणलं देव माझ्या पाठीशी आहे, करणार. आज परिस्थिती अशी आहे, माझं नाव मात्र रोज एक नवीन विषय आहे आणि रोज 3 आणि 4 विषय आहेत. बघा तुम्ही, नाव राहिलं तेच पण विषय मात्र वाढत चालले, अजून पुढे वाढणार. आणि त्यातून मग माझ्या डोक्यात आलं की समाजामध्ये लोकांना एकत्रित करून आपण समाजामध्ये जनजागृती करून काहीतरी चांगला उपक्रम करू शकतोय. हे जेव्हा मला लक्षात आलं तेव्हा म्हणलं अधिकृतरित्या आपण उतरणं गरजेचं आहे. म्हणून मी काय केलं, रोज एक नवीन विषय बरोबर Sachinbhau_Kadam वेलफेअर फाउंडेशनची मी अधिकृत स्थापना केली आणि आज माझ्याकडे हजारो कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मी समाजकार्य आता चालू करायला लागलेलं आहे. अशा पद्धतीनं माझी ही वाटचाल चालू झाली आहे.
खूप.